निसर्गाच्या सानिध्यात वसलेल्या ठिकाणी फोटो काढण्याची मजा काही औरच असते. त्यात आता जिकडे तिकडे pre wedding शूटचा भलताच ट्रेंड सुरू आहे. यासाठीच राज्यभरातून नैसर्गिक सौंदर्य आणि ऐतिहासिक पार्श्वभूमीमुळे lonar sarovar या ठिकाणी pre wedding shoot करण्यास मोठी मागणी केली जात होती. बुलढाणा जिल्ह्यातील प्रसिद्ध असलेले lonar sarovar हे महत्त्वपूर्ण वारसा स्थळ असून दरवर्षी येथे मोठ्या प्रमाणात पर्यटक भेट देतात. मात्र हे स्थळ पुरातत्व विभागाच्या ताब्यात असल्याने येथे pre wedding शूटिंग करता येत नव्हती. त्यामुळे उपवर आणि वधू यांचा हिरमोड व्हायचा. मात्र आता पुरातत्व विभागाकडून शूट करण्याची परवानगी देण्यात आली आहे. यासाठी पुरातत्व विभागाला रक्कम मोजावी लागणार आहे आणि या नियमांनुसार आता येथे pre wedding शूटसाठी तब्बल 35,000 रुपये इतके शुल्क आकारले जाणार आहे. याशिवाय इच्छुक जोडप्यांना किमान 7 दिवस आधी बुकिंग करणे बंधनकारक असणार आहे. तसेच पुरातत्वीय ठिकाणांचे संरक्षण आणि व्यवस्थापन सुधारण्यासाठी पुरातत्व विभागाने ही फी निश्चित केली आहे. इच्छुक जोडप्यांना अधिकृत वेबसाईटवरून प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे. तसेच शूटिंग दरम्यान कोणतेही नुकसान होणार नाही याची जबाबदारी आयोजकांवर असणार आहे, अशी माहिती पुरातत्व विभागाकडून देण्यात आली आहे.